सुंदर ती माझी शाळा जरी इमारत होती लहान, आजही आठवणीत माझ्या ज्ञानभंडार तिच्यात महान. आजही आठवणीत माझ्या ज्ञानभंडार तिच्यात महान. बाराखडीचा श्री गणेशा सुरू झाला शाळेतून. बाराखडीचा श्री गणेशा सुरू झाला शाळेतून. सुसंस्काराचे बीज अंगी पेरले गुरूंनी ज्ञानातून. सुसंस्काराचे बीज अंगी पेरले गुरूंनी ज्ञानातून. शाळा ज्ञानाचा उगम, भविष्य घडविते मुलांचे. शाळा ज्ञानाचा उगम, भविष्य घडविते मुलांचे. गुरु देती ज्ञान मुलांना अभ्यासातून मोलाचे. गुरु देती ज्ञान मुलांना.